नमस्कार, Marathi Homemakerमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. स्वयंपाक करत असताना तयार असलेली आलं लसणाची पेस्ट, एखादं वाटण, किसलेलं खोबरं किंवा मग शेंगदाण्याचं कूट किंवा तर जास्तीत जास्त चिरलेली भाजी हे जर आधीच अवेलेबल असेल तर स्वयंपाक करण्याची मजा किती वेगळीच असते ना. तर मी मेक शुअर करते की येणारा आठवडा सोयीस्कर जाण्यासाठी ॲटलिस्ट विकेंडला तरी थोडीफार स्वयंपाकाची पुर्वतयारी करून ठेवायची. या संबंधित ऑलरेडी मी तुमच्यासोबत खूप सारे व्हिडिओ शेअर केलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमधून सुद्धा मी तुमच्यासोबत अशाच काही टिप्स आणि शेजवान चटणीची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आलं लसणाची पेस्ट म्हणजे आपल्या स्वयंपाकाचा अविभाज्य भाग असतो आणि मला तरी ती जर बनवून ठेवलेली असेल ना तर स्वयंपाक करायला मजा येते. आयत्या वेळेस आलं लसणाची पेस्ट करणं म्हणजे माझ्यासाठी खूप मोठं टास्क असतं आणि प्रत्येकाची चॉईस असते. तर आलं लसणाची पेस्ट करायचीच होती आणि लसूणसुद्धा खूप छान मिळालेला होता म्हणून जास्तच लसूण सोलून घेतला होता. माझ्याकडची शेजवान चटणीसुद्धा संपली होती, तर विचार केला तीसुद्धा मी बनवून घेते, कारण जेव्हापासून मी शेजवान चटणी घरी बनवते मी बाहेरून अजिबात आणत नाही. तर इथे मी काय केलेलं आहे, आलं आणि लसूण जे आहे ते सेपरेट सेपरेट मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. खरं तर याच्यामध्ये काय करायचं असतं ना, आलं आणि लसूण बारीक असा चॉप करायचा असतो, पण मला ल-, आल्याचा जे आल्याचे जे तुकडे असतात ना दाताखाली आलेले ते मला अजिबात आवडत नाही, म्हणून मी जेवढा लसूण आहे ना त्याच्या अर्धा मी आलं घेतलेलं आहे आणि मिक्सरमधून ते बारीक केलेलं आहे आणि ते बाजूला ठेवून दिलेलं आहे. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काय केलेलं आहे, मी आलं लसणाची पेस्टसुद्धा बनवून घेतलेली आहे. ही थोडीशी एक्स्ट्राची पेस्ट आहे, म्हणजे जवळजवळ वीस दिवस तरी जाईल. मग ती मी दोन सेपरेट डब्यामध्ये भरलेली आहे. एक डबा जो आहे तो मी फ्रीजरमध्ये ठेवेल आणि एक फ्रीजमध्ये, जेणेकरून त्या आठवड्याभरामध्ये किंवा जास्तीत जास्त आठ ते नऊ दिवसामध्ये ती पेस्ट संपून जाईल. आठवड्यातून कमीत कमी दोन वेळा मच्छीचा रसा होतोच, तर त्याचं वाटणसुद्धा मी बनवून ठेवेल. मग दोन मच्छीच्या रसासाठी जितकं वाटण लागतं ना तितकं मी बनवून ठेवेल. तर इथे मी मोठ्या आकाराचे दोन टोमॅटो, लसूण, आलं, दोन हिरव्या मिरच्या आणि खूप सारी कोथिंबीर मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. आता काय करायचं, आपण हे वाटण एकत्र स्टोअर न करता आपल्याला जितकं म्हणजे बॅचेसमध्ये आपल्याला लागणार आहे ना तितक्या बॅचेसमध्ये करायचं. आता जसं की मी इथे दोन कालवणाच्या हिशोबानेच इथे वाटण करते, तर मी हे दोन वेगवेगळ्या डब्यांमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे मी फ्रीझरमध्ये ठेवेल, फ्रीजमध्ये ठेवणार नाही, कारण अशा प्रकारची जी हिरवी वाटणं असतात ना ती फ्रीजमध्ये ठेवली तर जास्त दिवस टिकत नाही, फक्त म्हणजे जास्तीत जास्त दोन दिवसच ते टिकतात. तर मी अशा प्रकारे दोन सेपरेट डब्यांमध्ये ठेवेल आणि डबे मी फ्रीझरमध्ये ठेवेल आणि मग ज्या दिवशी मला मच्छीचा रस्सा वगैरे बनवायचा आहे तेव्हा डबा मी आधी काढून ठेवेल. याने काय होतं ना की आपल्याला पूर्ण वाटण जे आहे ते एकत्र जसं नरम करण्याची किंवा थॉ करण्याची गरज लागत नाही. आपल्याला जितके बॅचमधलं वाटण पाहिजे असेल तितकं आपण वापरू शकतो आणि मग दुसरं जे वाटण आहे ते सुद्धा लवकर खराब होत नाही.
याच प्रकारे तुम्ही खोबऱ्याचं वगैरे वाटणसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. चला तर मग आता पटकन मी तुमच्यासोबत शेजवान चटणीची रेसिपी शेअर करते. तर इथे जवळजवळ दहा ते बारा काश्मीरी लाल मिरची मी गरम पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या अर्ध्या तासासाठी आणि ते छान अशा नरम झालेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल ना तर त्याच्या जितक्या बिया काढता येतील तितक्या ते बिया काढा आणि ते मिक्सरला वाटून घ्या. एका पॅनमध्ये मी तेल गरम केलेलं आहे आणि तेल थोडंसं आपल्याला जास्तच ठेवायचं आहे कारण ही चटणी आपण स्टोअर करून ठेवणार आहोत. आणि आप-, आपण जे वाटलेलं आणि आपण वाटलेलं आलं आणि लसूण यामध्ये आपल्याला परतायचं आहे. आता हे परतत असताना आपल्याला आलं लसणाची पेस्टचा वास जाईपर्यंत किंवा मग ती खूप जास्त ब्राऊन होईपर्यंत परतायची नाही आहे. आपल्याला माहिती आहे की शेजवान चटणीमध्ये आलं लसणाचा थोडासा स्मेल असतो, पण जरी ती आपण जास्त नाही परतली तरी पण ती अजिबात आपल्याला म्हणजे कडवट वगैरे लागत नाही. तर इथे आलं लसणाची पेस्ट जवळजवळ मी दोन ते तीन वेळा लो टू मीडियम फ्लेमवरती परतली आहे. तुम्हाला जर वाटत असेल की तेल कमी आहे तर तुम्ही थोडंसं तेल ॲड करू शकता. आणि त्याचसोबत यामध्ये मी जी मिरचीची पेस्ट तयार केली होती ती घातलेली आहे. खरं तर ऑथेंटिक शेजवान चटणीमध्ये ना सेलरी जी असते त्याचे दा काड्या घातल्या म्हणजे ती बारीक चिरून घातली जाते, पण जर तुमच्याकडे ती अवेलेबल नसेल तर तुम्ही कोथिंबीरीचे जे दांडे असतात ना ते सुद्धा कापून यामध्ये घातलं तरी चालतील. माझ्याकडे नव्हते म्हणून मग मी नाही टाकली. आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं जवळजवळ अर्धा कप आणि छान हे जी चटणी आहे ती आपल्याला परतून घ्यायची आहे. आता ही परतण्यासाठी काय करायचं, झाकण द्यायचं आणि जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं मध्ये मध्ये ढवळून आपल्याला व्यवस्थित असे शिजवून घ्यायची आहे. वाटणाची वगैरे तयारी करण्याच्या आधी मी तूप बनवायला ठेवलं होतं, तर इथे तूपसुद्धा बनवून तयार आहे. आता गॅस बंद करून ते पूर्णपणे थंड करून घेते. आणि इथे तुम्ही पाहू शकता सुरुवातीला जेव्हा आपण वाटण टाकलं होतं तेव्हा अजिबात तेल नव्हतं आणि आता तेलच सुटलेलं आहे. आणि काय झालं ना, त्या पॅनमध्ये मी डायरेक्टली आलं लसणाची पेस्ट टाकली. खरं तर त्या पॅनमध्ये कोणतीही सुकी भाजी वगैरे चिकटत नाही, पण मला असं वाटते मी तेलावरती आलं लसणाची पेस्ट डायरेक्ट टाकली ना तर ती खाली चिकटली होती थोड्या वेळानंतर. तर जर ती करपली तर चटणी कडवट होऊ शकते या भीतीने मी काय केलं, नॉनस्टिकच्या भांड्यामध्ये ती ट्रान्सफर केली आणि ती शिजवून घेतली चटणी. तर इथे जवळजवळ पंधरा मिनटं मी छान अशी चटणी शिजवली आणि मध्ये मी पाणी वगैरे नव्हता टाकला. आपण जो काही पाणी सुरुवातीला त्याच्यामध्ये टाकलेला आहे ना तो आपल्याला व्यवस्थित असं आटवून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, साखर घातलेली आहे जवळजवळ दीड लहान चमचा, दोन मोठे चमचे विनेगर घातलेला आहे आणि एक मोठा चमचा सोया सॉस घातलेला आहे. यामध्ये आपल्याला अजून दोन मोठे चमचे टोमॅटो केचप घालायचं आहे आणि एक लहान चमचा काळी मिरी पूड घालायची आहे आणि मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि जेव्हा आपण विनेगर वगैरे घालतो ना त्याच्यानंतरही चटणी किंवा कोणताही पदार्थ खूप जास्त शिजवायचा नाही, नाहीतर तो कडवट होऊ शकतो. इथे आपली चटणी बनून तयार आहे. पण जर समजा तुम्हाला त्याला अजून चांगला फ्लेवर द्यायचा आहे, म्हणजे जसं रेडीमेड मिळतो तसा, तर मी ते काय करते, हे मॅगीचे मसाला क्यूब्स मिळतात ना डीमार्टमध्ये, त्याचं मी पॅकेट आणून ठेवते. हे कोणत्याही प्रकारचं प्रमोशन नाही आहे. मग चायनीज वगैरे जर बनवायचं असेल किंवा पास्ता वगैरे तर त्याच्यामध्ये मी हे टाकते, मग त्याच्याने खूप छान अशी टेस्ट येते. पण मी एक सांगेल की याच्यामध्ये थोड्या प्रमाणामध्ये अजिनोमोटो असते, मग जर समजा तुम्हाला नसेल वापरायचं ते पूर्णपणे स्किप केलं तरी चालेल. पण मला असं वाटतं की एवढ्या सगळ्या चटणीमध्ये फक्त एक क्यूब जर टाकलं तर त्याने खरं तर काहीच फरक पडत नाही, म्हणजे उलट त्याच्याने चटणीची चव थोडीशी वाढते, तर ते तुमच्यावरती डिपेंड करते. हा मसाला यामध्ये टाकल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ वगैरे तुम्ही चेक करून घ्या तुम्हाला कशा प्रकारे ती पाहिजे ती. आणि मस्त अशी आपली शेजवान चटणी बनवून तयार आहे. या पद्धतीने एकदा रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि थंड झाल्यानंतर ती एका कोरड्याशा काचेच्या बरणीमध्ये साठवून ठेवा. महिनाभर ही चटणी फ्रीजमध्ये खूप छान राहते. मग मुलांना पास्ता किंवा मग एखादं फ्राईड राईस, सँडविच किंवा पराठे वगैरे बनवून द्यायचं असेल ना तर पटकन बनवता येतो. आणि यामध्ये कोणत्याही प्रकारचे आर्टिफिशियल कलर नाही आहेत किंवा प्रिझर्वेटिव्ज नाही आहेत, त्याच्यामुळे ही खाण्यासाठी सुद्धा म्हणजे अनहेल्दी तर अजिबातच नाही आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तूपसुद्धा थंड झालेलं आहे तर ते सुद्धा मी गाळून घेते. तर खरं तर या तुपाच्या बेरीचा मी काही ना काही वापर करत असते, पण इथे बेरी थोडीशी जास्त म्हणजे शिजलेली आहे किंवा थोडीफार अशी म्हणजे करपलेली आहे, तर मग मी ही टाकून देईल. तूप जे आहे ते मी शक्यतो घरीच बनवते. आता दिवाळीमध्ये सुद्धा मी जेव्हा फराळ केला तेव्हा मी घरचंच तूप वापरलं होतं. तर इथे बऱ्यापैकी तूप तयार झालेलं आहे, जे जवळजवळ मला पंधरा ते वीस दिवस तरी पुरेल. आता त्याचसोबत आज ना मला स्वयंपाकासाठी पालक पनीर बनवायचं होतं आणि पालकाच्या दोन जुड्या आणल्या होत्या. पालक आणली ना कमी काय करते, राजना एक्स्ट्राच पालक आणायला सांगते, जेणेकरून अर्धी पालक जी आहे ती त्या दिवशी जी काही पालकची रेसिपी बनवायची आहे ती बनवते आणि दुसरी जी पालक आहे ती ब्लांच करून आणि ग्राइंड करून ती फ्रीजरला लावून ठेवते. तर इथे पालकाची दोन्ही जुड्या स्वच्छ केलेल्या होत्या आणि ते धुवून घेतलेले होते दोन तीन ते चार पाण्यामध्ये. आणि ते सर्व पालक मी एकत्रच ब्लांच करते. सुरुवातीला कढईमध्ये टाकताना ते खूप जास्त वाटतं, पण नंतर जेव्हा ती पालक शिजते तेव्हा खूपच ती कमी होते. आणि ब्लांच करत असताना ना खूप जास्त पाणी त्यामध्ये घ्यायचं नाही, नाहीतर मग ते पाण्याचा जर आपला वापर झाला नाही तर त्याचं सगळं न्यूट्रिशन त्या पाण्यामध्येच जातं. म्हणून मी फक्त थोडंसं पाणी घेते त्याच्यामध्ये. आणि आणि पालक जसं जसं शिजतो त्याचं पाणी ते निघतंच, म्हणून सुरुवातीलाच खूप जास्त पाणी यामध्ये घालायचं नाही आहे. आणि झाकण देऊन हे पालक मी शिजवून घेते. दुसऱ्या बाजूला इथे शेंगदाणेसुद्धा भाजून घेते. मला माहिती आहे की एकदा मागे ना मी तुम्हाला अशीच हे स्वयंपाकाची पूर्वतयारी दाखवत होती आणि एक ताईने मला कमेंट केली की सर्व जो वीकेंड आहे तो यामध्येच निघून जाईल. तर ज्या गोष्टी जास्त वेळखाऊ असतात ना त्या मी वीकेंडला करते आणि ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना त्या स्वयंपाक करत असतानाच मी करते, जेणेकरून मला ते इझी जाते. तर इथे मी शेंगदाण्यासोबत तीळसुद्धा भाजून घेतलेले आहेत आणि ते पालकसुद्धा ब्लांच झालेली आहे. तर ती आता परातीमध्ये काढून मी पूर्णपणे थंड करून घेते. आणि सुरुवातीला पहा मी पाणी किती कमी घातलेलं होतं आणि पा कढईमध्ये पाणी किती जास्त झालेलं आहे ते.
आता शेंगदाण्याचं कूट जर समजा तुम्ही तुमच्या स्वयंपाकामध्ये त्याचा वापर करत असाल तर त्यामध्ये ना एक टिप मी तुम्हाला सांगते की तिळकूटसुद्धा ॲड करा, कारण तिळामध्ये ना कॅल्शियम खूप जास्त असते. जर समजा आपण विचार केला की मुलांना फक्त रोज दूध देणार आपण कॅल्शियमसाठी किंवा स्वतःसाठी, तर दुधामध्ये जितकं कॅल्शियम नसतं ना त्याच्यापेक्षा सर्वात जास्त कॅल्शियम तिळामध्ये असतं. आणि मला माहिती आहे की तीळ थोडेसे गरम असतात, पण आपण ते खूप जास्त खात नाही. आता तुम्ही पाहू शकता मी जवळजवळ एक कप तीळ घेतले होते आणि जवळजवळ हे अर्धा किलो शेंगदाणे होते. तर अर्धा किलो शेंगदाण्यामध्ये मी एक कप तीळ जे आहे ते भाजून इथे घातलेलं आहे. प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आणि आता तुझ आता तर थंडीसुद्धा आली आहे, त्याच्यामुळे तीळ तर आपण खाल्लेच पाहिजेत. तर इथे शेंगदाण्याच्या कुटासोबत मी तीळसुद्धा वाटून घेतले होते, पण तीळ मी सेपरेट वाटले होते कारण ते खूप बारीक असतात आणि मग शेंगदाण्यासोबत ते व्यवस्थित असे वाटले जात नाहीत. तर इथे शेंगदाण्याच्या कुटामध्ये मी तिळकूटसुद्धा मिक्स करते, जेणेकरून भाजी वगैरे बनवत असताना किंवा मग आपण साबुदाण्याची खिचडी वगैरेसुद्धा जर बनवली तर त्याच्यामध्ये याचा वापर होतो आणि आपला स्वयंपाक आहे तो थोडाफार हेल्दी होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे तुम्ही ना अशा ज्या बिया असतात ना, जसं अळशीच्या वगैरे बिया, त्याचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. तर इथे पालक पूर्णपणे थंड झालेली आहे. तर इथे पालक बऱ्यापैकी थंड झालेली आहे. आता त्याच्यातली अर्धी पालक आहे ते मी बारीक करून घेते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते, कारण पुढच्या आठवड्यामध्ये पालक चिकन बनवण्याचा बेत झालेला आहे आणि रेसिपी जर शक्य झाली तर मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि याच्यामध्ये फक्त पालकच टाकलेले आहे, दुसरं काहीच टाकलेलं नाही आहे. सुरुवातीला जर तुम्हाला हवं असेल तुम्ही मीठ आणि साखरसुद्धा घालू शकता, पण मी विसरेल असं याचे चान्सेस आहेत म्हणून मी याच्यामध्ये मीठ वगैरे काहीच घातलेलं नाही आहे. आणि तो डबासुद्धा मी फ्रीझरमध्ये ठेवून दिलेला आहे. आणि उरलेली जी काही पालक आहे तीसुद्धा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेली आहे. आणि त्याच्यासोबतच बाजूला मी काय केलेलं होतं, कांदा, टोमॅटो, काजू, लसूण आणि आलं परतून घेतलं होतं. आणि मी पालक पनीरची रेसिपी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेली आहे. ते सगळंसुद्धा थंड झालं होतं, ते सुद्धा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केलेलं आहे केलेली आहे पालक पनीर तयार केलेलं होतं. पालक पनीरची रेसिपी मी शेअर केली होती म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलेली नाही आहे. तर अशा प्रकारे वीकेंडला स्वयंपाकाची मी केलेली पूर्वतयारी तुमच्यासोबत थोडीफार मी शेअर केलेली आहे. व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून खूप जास्त गोष्टी शेअर केलेल्या नाही आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जर का चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.